पण गाणं गाताना मित्रांनो बुवा कधीच अटकलेले मी अजूनपर्यंत पाहिले नाही. प्रकृतीची कृपा आहे. पण चमचे काय म्हणतात, चमचे काय म्हणतात, टोपीवालं गीत नावाचं त्यांना अपत्य झालं एक वर्षात. काय मोठा तीर मारला बुवान. लग्न झाल्यावर सगळ्यांना होतात, नैसर्गिक आहे क्रिया. आणि ती बघायला तू कशाला गेला होतास? बुवा सांगेल ना, बुवा सांगेल ना की बाबा मला वर्षात मी गड जिंकला, बुवानं सांगावं. तुम्ही कशाला तिथं बघायला गेलं होतं? पांडुरंगारी बघा बोलला मग राग नको, झोंबाई नको. आवर्जून नरकात तोंड आणि बुवा जोड दोन वेळा बोलले. एक मिनिट, विषय पटवून देणार असं पण बोलले. शेवटपर्यंत मी वाट बघतोय, नरकात तोंड आणि बुवा झोंड हा विषय पटवून देणार टोपीवाला बोललो, पण त्यांनी काही विषय पटवून दिलेला पांडुरंग आहे. म्हणून ऐका, एक भादाबाई आणि एक नौजवान खोंड. काल परवाच लग्न झालंय बुवांचं. संसार कसा असतो, आणा माग लागला की संसार कसा असतो समजेल तुमच्या बुवाला. टेन्शन घेऊ नका घेऊ. एकच पोर झाला अजून, माझ्याकडे दोन झाले, माझ्याकडे दोन आहे, मग मी डबल तीर मारला. मी काय सांगत फिरू लोकांना? अहो ही नैसर्गिक क्रिया आहे. लग्न झाल्यावर सगळ्यांना पोरं होतात, काही काही अपवादात्मक असतात, सोडा विषय, ते तर बोलायचं नाही आपल्याला. असो, म्हणून म्हणतायत नरकात तोंड आणि बुवा झोंड. मित्रांनो, मी निश्चितपणे रंगमंचावर बोललेला विषय आहे की आपल्या आई बहिणीची उदरणी काढून मला पैसे कमवायचे नाही. बुवानी सांगितलं पगार माझा किती, मी नोकरीला कुठं आहे, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं त्या चमच्यांनी. मी मुद्दामून अनेक वेळा सांगितलं मित्रांनो, हा ही कला मी निश्चितपणे मी तर सोडायलाच तयार होतो, पण लोक मला लोक मला सोडून देत. सातवा शो आहे रंगमंचावर, यांना पहिला वेळ आलाय, यांना माईक सोडून वाटत नाही एक तासभर. एक वर्षात पहिला वेळ आलाय ना, मग आता काय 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 बोलायचं. मग माझा सातवा आहे, अजून तीन बाकी आहे, अजून तीन चार बाकी आहे. म्हणून मी आता ह्या गोष्टीला कंटाळलेला माणूस आहे. म्हणजे मी रोज बघतो या गोष्टी, रोज मध्ये त्याला कोण रडे. म्हणून ऐका, एक भादा बैल एक नवा एक नौजवान खोंड, एक भादा बैल एक नौजवान खोंड, मला म्हणतात झोंड. एक भादा बैल, हा भादा वाईट नशीब मिशी तरी आहे, गायकाला तर मिशी पण नाही, आणि हे तुरेवालं बुवा काय बोलायचा, मागून पुढून सपाट, जसा काय गोदरेजचा कपाट.
बुवा रातभर घेईन, रातभर. आज दिवस लक्षात घ्या, नशीब वाचले तुम्ही, आज दिवसाबारी आहे म्हणून. ऐका, एक बैल भादा, एक नौजवान खोंड, मला म्हणतात बुवा झोंड, असा फोडीन असा फोडीन, शिल्लक शिल्लक राहणार नाही तुझं तोंड. म्हणायला असा फोडीन, कसा फोडीन, असा फोडीन, म्हणायला शिल्लक ठेवणार नाही तोंड. जरी असेल बुवा झोंड तरी शिल्लक ठेवायचो नाही तोंड. ऐका विषय बघा, इकडे मला दिसू दिला. हा, यांना संगीत संगीत दाखवायचं. संगीतकार बुवांचे सुंदर वाद्य नाही, मुलं पण खूप सुंदर. सत्तावीस तारखेला शाखा दाखवतो गावची तुम्हाला पण, मी पण दाखवतो. कारण बघा मित्रांनो, आम्ही सुपारी किती घेतो मंडळाला विचारा. आज प्रगती मंडळाने जो कार्यक्रम केला त्यांच्या मानासाठी, शब्दासाठी फार मोठ्या आम्ही लय लाखो रुपये कमवत नाही यातून. याच्यात पण सतरा बुक आहे, ती लिपायची आहे. बाबांना शाखा आणायची म्हणजे काय साधी गोष्ट नाही, खर्च आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून जशी आहे तशी बघा. फक्त आज माझी शाखा, मी म्हणतो बुवांची शाखा चांगलीच आहे, माझी काय वाईट नाही, पण आज शाखेमध्ये बाजी मारती. पण हे दोघं मिळून सुद्धा ना, दोघं पण फिके, डिके पण आणि ते फिके पण नऊ शिकेच माझ्यासमोर सांगतोय तुम्हाला. हा विचारांचा सामना आहे, विचारांनी करायचा, शानपणा करायचा नाही. अब्रू काढीन आणि वेशीव टांगीन इथं सुपारी सांगून ठेवतोय. म्हणून म्हणतोय तुम्हाला मान दिलाय. कोळसा किती उघडला तरी तो काळात. मीही विषय काढू शकलो असतो मागच्या बारीचा, मी नाही काढला. वर्तमानात जगाय शिका, भूतकाळात जगू नका. ही मागचे विषय काढायचे नाही, नाही तर मी सगळा काढीन. मग बारा युट्यूबला आलेला आहे, तुमची कशी कशी काढले मी सगळी युट्यूबला आहे. मी बोला बोलायला लावू नका म्हणून म्हणतोय. ऐका, खाली चार लाव रे. भवानी सुंदर आळवणी मी सुद्धा आणली होती, वेळेअभावी नाही घेतली, पण माझं आवडतं गाणं यंदाच्या या आताच्या सीझनला आलेलं आवडतं गाणं आहे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. हे कळायचं नाही तुम्हाला, म्हणून म्हणतो टोपीवालं लिहा, तुम्ही लिहा, आज तुम्ही जरूर लिहा म्हणून सांगतो. आज मनापासून बोलतो, शब्द पण फालतू नाही, फेल नाही, अजून सांगतो तुम्हाला. तू मला अंगुराचा, मी लाकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी, मी भाबडा ससा ग. तू मला अंगुराचा, मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी, मी भाबडा ससाग. तू शेरणी शिकारी, मी भाबडा ससाग. तरी पैज लावतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. सत्तावीस तारखेला ऐका, पाच दिवसांनी मला भेटतात भेटणार बुवा, बुकिंग आहे सत्तावीस तारीख, सहा तारीख, पुढची पंधरा तारीख. आणि हे मला म्हणतात पाच दिवसांनी भेटत. <laughs> कुणाकडनं लावून घेणार? तिकटिकून बाऱ्या घ्या आणि म्हणजे मग करा माझ्याशी तिकटी का आणि मग बाऱ्या घ्या. पाच दिवसांनी तुम्ही म्हटले भेटू आपण पाच दिवसात. कधी? पाच दिवसांनी माझी बारी आहे, तर बुवा नाही, मग जो तुम्हाला झेपत तो घ्या पाच दिवसात. मी तर झेपायचो नाही तुम्हाला, एका अंगाऱ्या मुलीच भेटायचा नाही बुवा तुम्हाला. तुम्ही जालीम बघत आणा, सांगून ठेवतो. म्हणून म्हणतो ऐका ऐका, माझा बुवा घरा घरात घरा घरात माझा बुवा आलापी कुणाची मारता विचार बुवाला? सचिन बुवाची. हा तर तुझा बुवा घरा घरात, तुमचा बुवा घरात, आम्ही जोरात आहोत. बरं आलापी माझी मारतात बुवा. मी जेव्हा नवीन नवीन आलो ना तेव्हा मी ह्या लोकांना दिले आलापी, ते आता माझ्या चोरून चोरून मारतात. हे आम्हाला शिकवणार शक्ती तुला टोपीवालं आज तुम्हाला घेणार. ऐका बघा, गण सुंदर गण, स्तवन पण सुंदर बुवांची, गण सुद्धा सुंदर बुवा. आणि सांगतो तुमच्यातला आणि माझ्यातला फरक तुम्हाला अजून आवाजाव करतोय. तुमचा बुवा बाकीच्या गोष्टी बोलत नाही, पण एक गोष्ट बोला सचिन बुवा, ऐक अरे तुला बोललाय रेकॉर्डिंग आहे, बाकीचं त्याला बोलायला जमत नाही. पोरगा झाला का पोरगी झाली ते सांगायला जमत नाही, तुम्ही सांगता. पण बुवा मला अरे करायला बुवा बोलले एक शब्द तो रेकॉर्डिंगला आहे आलेला, तुम्ही नसेल केला तर आमच्या पोरांनी केली नसेल, काही काळजी नाही करायची. म्हणून अजून आवाज आहो बघा. आज उनसे मिलना है हमें, आज उनसे मिलना है हमें. चाली द्यायला तुम्हाला आलो नाही, मुद्दामून सांगतो फक्त. ही चाल होती बुवाची गणाची, सुंदर गण, सुंदर गण, आवाज पण सुंदर आहे. मी बोललेलो आहे, जे आहे त्याला आहे मान्य करणारा शाहीर आहे, चांगल्याला चांगलं म्हणणार आहे, येड्याला. कारण आमच्याकडे पद्धत आहे, वाकड्या मेढीला चाला वाकडाच नेम काढायला लागतो, त्याशिवाय ती मेढ शिरत नाही त्या नियमामध्ये, त्या खड्ड्यामध्ये ती मेढ शिरत नाही, वाकड्याला वाकड्याच बोलायला लागतं. म्हणून ऐका, बुवाना बोलणार नाही मी अजिबात, फक्त टोपी आला ना प्रधानजी, त्यांना मी त्यांना मी घेतो, त्यांना मी घेणार. आता मी पहिल्याच बारीत सांगितलं होतं, मला माहिती होतं हा असाच विषय असणार आहे. प्रधानजी आता बघा फक्त का? काय? लक्षात ठेव बुवा, लक्षात ठेव. तासून करणार आहे. याला बोलून फक्त, याला बोलून फक्त गाणी गा आणि तास काय तासाची ती तासणी लाव. लक्षात ठेव. काय लक्षात ठेव? अरे बोलून होतात काय गोष्टी करा. बोलण्यात नाही करण्यात फार मोठा फरक आहे. आणि म्हणून बघा तुम्ही कसं आहे, तुम्ही बारावे प्लेअर आहे, म्हणजे क्रिकेटच्या टीम मध्ये अकरा असतात आणि एक बारावा असतो ना राखीव. तुम्ही बारावे प्लेअर आहे, तुम्ही कल्पना करायचं नाही माझ्याशी. विचारांची लढाई आहे, विचारांनी तर तुमच्या बुवाला सांगा, त्याला आठ गाणी बोलता येतात, त्याला चार शब्द बोलता येत नाही. शाहीर म्हणतोस ना स्वतःला, लोककलेचा बादशाह कोणतरी बक्षीस दिलं, बादशाह, बादशाला बोलता येत नाही चार शब्द, आठ गाणी बोलतो बादशाह. मी यालाच बादशाह एक्का, हे एकनाथ एक्क्या, बादशाह कुठला हा एक्क्या आहे. हुकमाची राणी आहे, हुकमाची. एक्क्या असं पाटील ना, हुकमाची राणी. म्हणून सांगतोय तुम्हाला वेळ कमी आहे आज, कमी वेळात जास्त मनोरंजन. ऐका बघा, बाकीचं घेतो. एक हजार एक रुपये बुवा. हे बघ वन टू थ्री फोर जेवढे येतात तेवढेच सांगतो. सचिन दादा साळवे मित्रांनो, खरं पैशासाठी बारी नाही, मी चांगली सुपारी घेतले तरी पण मंडळाने हा म्हणून पैशाचा विषयच नाही. तरी सुद्धा मित्रांनो हे प्रेम आहे तुमचं सगळ्यांचं आणि या प्रेमाखातर हा सातवा शो गणपती दसरा बुकिंग आहे. गणपती मोठेपणाने सांगत यांच्याकडे येतो तो शिपुर्ड्यांकडे येतो, पण हे मी मी अनेक वेळा सांगितलं मित्रांनो, हे आम्हाला शक्तितुऱ्याचा भेद आहे. आम्ही स्त्रीची बाजू मांडणार, ह्यांनी पुरुषाची मांडायची. शेवटच्या पदामध्ये ह्यांनी जो वासुकीचा विषय टाकला कुणाला लागतो? पुरुषाला लागतो. हे शिपुर्डे सगळ्या तुरेवाल्यानंतर आम्हाला पुरुष भाषा बोलतात, यांनी बाईवर बोलावं. माझं चॅलेंज आहे, चॅलेंज आहे माझं, उत्तर देणार आहे तुमच्या गाण्याचं. शेवटचा तो गाणं तुम्ही मला लावलंय वासुकी, वासुकी कुणाला लागतंय? देव दानव कोण पुरुष. आम्हाला लागतंय का? आम्हाला लागतंय का हा विषय? तुमची तुमचा अभ्यासक्रम बुवा तुम्हाला गुरुजी आहे ना, गुरुजी तुम्हाला चांगला नव्हता, सॉरी तुमच्या गुरुवरांना नाही बोलत, पण तुम्हाला गुरुजी शिकवणार चांगला कसा माहिती आहे? गुराखी चांगला लागतो, गुरा कशी पण असो, गुराखी चांगला असेल तर ती बरोबर एका गावठाण जाणार. यांना गुरा यांना यांना शिकवणारच नाही भेटला, मग हे असं गाणं. आणि मग फक्त एवढंच सांगणार बघा, बक्षीस आहे थोडंसं घेतो, हे बघ, हे दे बघ, फक्त पेपर दे, पेपर दे, लगेच घेतो, एक गाणं लगेच घेतोय. बाकीचं ते डांबरेट बिमरेट आहे ना त्यांचं, ते मी सगळं घेणार आहे. थोडंसं गवळणीचा विषय घेतोय, बक्षीस घेतो फक्त. लगेच लगेच एकच गाणं घेणार. गुरुवर शाहीर श्री शंकर भारदे, आज गुरुपौर्णिमा आहे, माझ्या सुद्धा गुरुवर्या समान या ठिकाणी शंकर भारदे गुरुजी यांचे शिष्य निलेश येंद्रे, मनोहर येंद्रे, शाखा ओम नृत्यकला पथक कळकी यांच्या वतीने शंभर रुपयांचं भारदार पारितोषिक. विघ्नराज क्रिकेट संघ कळकी दापोली, माझी शाखा आहे कळकीला, कळकीमध्ये, आणि मंडळी या ठिकाणी आलेली आहे, बरीचशी मंडळी आलेली आहे. ओम नृत्यकला पथक शक्तीवाले एकशे एक रुपयांचं भारदार पारितोषिक. सिद्धार्थ सुनील टेमकर ओण नवसे, ओणी नवसेमध्ये पण मित्रांनो मी एक दिवस गेलेला आहे, माझी शाखा आहे पाटीलवाडी. निश्चितपणे मी भोईवाडीत गेलो होतो, निश्चितपणे मला आठवत आहे, जावलानी सुकट खाऊन आलोय, वार ड्रायव्हरच होता मला असं.
दापोली तालुक्यातून दापोली तालुक्यातून हे बक्षीस आहे सिद्धार्थ सुनील टेमकर, दोनशे रुपयांचं भारदार पारितोषिक. एक गाणं, एक गाणं, बाकीचा डांबरेट डांबरेट मला बोलले ते त्याचं उत्तर देणार आहे. एक गाणं घेऊया आपण, म्हणायचं आहे बुवांचा आता नवीन नवीन झालाय, त्यांना शुभेच्छा दिल्या. बुवा वर्षात वर्षात एक झालाय, पुढच्या वर्षी आणखी दुसऱ्या वर्षाला तुम्ही निश्चितपणे बोलवा. Yes sir, yes sir, sorry Shaktimaan, okay. मला माहिती आहे, मला माहिती आहे बुवा तुमचं काय, बुवानं तुम्ही एक तास दिला, हे बिनकामाचं इथे बडबड करणार आणि तुम्ही टाइमपास त्यांनी केला. बुवाने आठ गाणी, त्याची काही चार असतील ती पहिल्या बारीत गावी. बिनकामाच्या बडबडीला कोण विचारत नाही, इथं कुत्रा नाही, कुत्रा विचारत नाही त्या बडबडीला. यांच्या यांच्याकडे काही ज्ञान नाही, फक्त शानपणा करायचा, मी कसा मोठा, माझी कशी लाल, एवढाच फक्त यांचा विषय. बाकी यांच्याकडे ज्ञान नाही, यांच्याकडे अभ्यास नाही. माझ्या गाण्याला कापून दाखवा, अभ्यास असेल तर देतो गाणं, ऐका. बुवांचं नवीन लग्न आलंय, बुवांना नवीन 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 नवीनच ना, एक मुलगा आला, एक मुलगा आला. ऐका मित्रांनो, म्हणजे काय याच्यात मोठा पुरुषार्थ नाही मित्रांनो, खरं सांगतो, माझी लग्नाची तारीख अठ्ठावीस नोव्हेंबर, माझा माझा मुलगा जन्माला आला सोळा ऑक्टोबर, वर्षाच्या आधी. म्हणजे ह्याच्यात काही तीर मारलेला नाही आपण कोणी मोठा, म्हणून सांगतोय त्याला तो पण माझ्या मुलाप्रमाणेच आहे, त्यालाही शुभेच्छाच मी देतो. पण परिस्थिती कशी होते, परिस्थिती कशी होते संसाराने नाडलेल्या माणसाची परिस्थिती कशी होते. यांनी मला विषय दिला आहे वासुकीचा, तो समुद्र मंथनाचा, त्याला पण कापणार आहे. आपण फक्त एक गाणं पहिलं ऐकतो. सचिन घरवे, सचिन घरवे पंढरी यांच्याकडून सचिन बुवा यांस एकशे रुपयाचं पारितोषिक. भारी खाल्लं काय पाच मिनिटात ढोकळा खाल्लं, पाच मिनिटात काय खाल्लं, ऐका तरी पण, तरी पण ऐका. धनी हा माझा होता ग राजा. वा आता लग्न झालंय, आता लग्न झालंय, आता खाय पिया चांगला भेटेल, बदाम पिस्ता पिस्ता खा, व्हायचं जाडजूड व्हा, काय व्हायचं जाडजूड व्हा असं सांगतोय. लग्न झाल्यावर जरा कसं माणसाची परिस्थिती सुधारते म्हणतात, तब्येत सुधारते असं म्हणतात हा, मला माहिती नाही, माझी पण म्हणतात लोक सुधारते, आहे का ना? का मनापासून हसतायत लोक, मनापासून ऐका. मग बुवा बदाम बिदाम पिस्ता पिस्ता खा, आता बायको आले, त्यांना पण वहिनीला शुभेच्छा आहेत, पोरग्याला पण तुमच्या माझ्या पोराप्रमाणे आहे तो, म्हणून सांगतो पोरावाल्यांना वाईट नाही बोलणार नाही, तुम्हाला बोलणार. त्यांनी हा माझा होता राजा, जगायचा बदाम पिस्त्यावर. धनी हा माझा होता राजा, जगायचा बदाम पिस्त्यावर. बायका पोरांना सोडून सस्ते, बायका पोरांना विकून सस्त्यावर. विषय गाणार वा, तुम्ही नाही, तुम्ही नाही म्हणत, तुम्ही ऐकू नका हो, नाही तर तुम्ही तुम्हाला वाटत विषय नाही, विषय का विषय ऐका. धनी हा माझा होता राजा, जगायचा बदाम पिस्त्यावर.
बायका पोरांना इकून सस्त्यावर, बायका पोरांना इकून सस्त्यावर, भिका मागतोय आता हा रस्त्यावर. बायका पोरांना विकून सस्त्यावर, भीक मागतोय आता हा. बायका पोरांना इकून सस्त्यावर, रस्त्यावर, बायका पोरांना विकून सस्त्यावर, मागतोय आता हा. राजा हरिश्चंद्राची कथा आहे. बदाम पिस्ता खायचा तेव्हा, राजा होता तेव्हा. अशी वेळ आली, अशी जीवनामध्ये वेळ आली, बायकोला विकायला लागली, पोराचा अंत्यसंस्कार त्याला करता जमला नाही, करायला जमला नाही. अशी कथा आहे. वेळ नाही, इकडून सगळं सगळ्यांची आणखी सूचना येत आहे आणि म्हणून बुवानी जे मला बोलले फक्त दोन मिनिटात घेतोय, दोनच मिनिटात तरी संपवतोय. म्हणायचं का मला म्हटले डांबरट, डांबरट बोलले. वा, तुम्ही अक्कर माशी ऐकलाय म्हणजे अक्कर माशी, मी बारमाशी आहे, बारमाशी बारा महिने खातो. एक महिना श्रावणाचा लोक पाळतात, पण आम्हाला तो पण पाळायला मिळत नाही, कारण आमचे कार्यक्रम असतात. आता कुठेही जायचं, कुठेही राहायचं, कसंही खायचं, तिथं कोण तुम्हाला उपास तपासाची देणार? मी बारमाशी आहे बुवा, डांबरट पण आहेच, डांबरट तर आहे, अक्कर माशी बारमाशी आहे, बारमाशा. काय म्हणतोय द्या गाणं तुम्ही बारमाशावर द्या, बघू द्या तुमची ताकद टोपीवाल्यांच्या, काय टोपीच्या खाली आहे त्या तरी मला बघू द्या. म्हणून म्हणतोय हा, ऐका बघा, एकच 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 घेतो, झालं संपलं गाणं, गाणं संपली. कल्याणी एंटरप्राइजेस कुमार सौरभ नरेश पांगट यांच्याकडून मौजे कळकी संपूर्ण कार्यक्रमास दोनशे एकावन्न रुपयांचं भारदार पारितोषिक. ऐका भवानी बघा, मस्त गवळण बिळण सुंदर चांगली. बघा माझं उत्तर त्यांनी दिलंय. टोपी आलं, अ टोपी आलं, इकडे बाहेर या. ऐका मला काय म्हणतात, माझा हात तोतला, माझा हात तोतल्या त्या खोलीत आतल्या. मला उत्तर त्यांनी दिलंय, माझा हात तोतल्या त्या खोलीत आतल्या, म्हणजे बोबड्या आतल्या खोलीत आहे. मग ही गवलन बोबडी कोण खालना गातोय? पाहून माझ्या गतल्या तुझ्या पोरी पलत सुटल्या. कसं काय बुवा? नाही विषय कसा काय तुमचं, म्हणजे काय संदर्भ काय? तुम्ही काय म्हणताय माझा तोतल्या खोलीत आतल्या, म्हणजे बोबड्या आतमध्ये खोलीत. मग ही गवलन खाली बोलतोय कोण? शिगवण बोलताय का हगवण बोलताय? म्हणजे ही गवलन बोबडी कोण बोलतोय? मग पेंद्या बोलतोय म्हणा ना, किंवा कृष्ण बोलतोय म्हणा. बोबड्या आतल्या खोलीत आहे, तुमचंच वाक्य आहे, माझं नाहीये माऊली. माझा शपथ सांगतो, देवा शपथ, आईच्या आपला नाही. मी तुमचं लिहिलेलं आहे, तुम्ही जसं लिहित नाही पण मी तुमचं कट्टुकट लिहितो. बघा, माझा हात ओतल्या त्या खोलीत आतल्या, म्हणजे बोबड्या आतमध्ये आहे. मग हे खाली कोण बोलतोय? पाहून घातल्या माझ्या पोरी, तुमच्या पोरी परत सुटल्या. कोण?
नाही म्हणजे काय, म्हणजे ह्याचा अभ्यास बघा ना काय तो. आणि हे माझे सचिन बुवाला हरवायला एक कार्यक्रम करून मी सातवा करतो आणि मला हरवायला म्हणजे शोकांतिका नाही का सांगा, म्हणजे काय, म्हणजे आणखी मास्कर दादा आणखी त्यांना आणखी शिकवायला गेलो होतो, आणखी त्यांना घेतो मी, पदाधिकारी आहेत मंडळाचे, आज त्यांना बोलायला नको पाहिजे, परंतु बाकीच्यांच्या लोकांच्या कार्यक्रमात बाकीची लोक बसली की ह्यांना मग राग येतो. आज त्यांना पण मी पाहिलंय, त्यांचा मीटिंग मध्ये विषय घेणार, मीटिंग मध्ये विषय येणार, तो येत तेव्हा आणि म्हणतो ऐका चला असू दे, हे बाकीचं मरू दे. आता बघा ऐका, शेवटचं गाणं, शेवटचं गाणं मी काय म्हणतो, एक एक शेर फक्त आणि कार्यक्रमात सांगता. समाधानाच्या झोपेसाठी उबदार उशी पाहिजे, प्रत्येक माणसाला दुःख नको तर आज फक्त खुशी पाहिजे, चितपाट करणारी जोरदार अशी एकच ढुशी पाहिजे, आणि तुरेवाल्या मर्दाच्या ओठावर ओ दादा पहिली मिशी पाहिजे. वा वा वा, पाणी टाकावायचं, पाणी टाका इकडं, माझं वाढल, म्हणजे तुम्ही मर्द आहे हे समजून लोकांना म्हणून म्हणता. ऐका पार्वती मला उत्तर म्हणतात, उत्तर पार्वती आणि कृतिका मेलास बुवा, तुझा अभ्यास कमी आहे. भागवत भागवत ग्रंथ सांगतात मुळीच नाही, तुम्हाला आता तुमच्याच शब्दात अडकवणार तुरेवाल्यांच्या, जसं तुम्ही आम्हाला सांगता ना, हेच हाच ग्रंथ, हाच अध्याय, हीच ओवी तुम्हाला आता अडकवतोय बघा कसा तुम्हाला अडकवणार. तुम्हाला साधा सोपा आध्यात्मिक विषय दिला, पाच वर्ष चालवला आणि मोठ्या मनानं मान्य पण केला, तुम्हाला आता असंच अडवणार, अडकवणार जसं तुम्ही आम्हाला अडकवता असं. माझं उत्तर हे नाही, मला हे उत्तर लांबोरी दिलंय मागच्या वेळी, सांगितलंय त्यांना स्पष्ट, माझं उत्तर हे नाही, अभ्यास करा वाईस अभ्यास करा आणि सोडू नका. झालं, संपला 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 संपला. वासुकी नागाला, वासुकी नागाला काय खोटं बोलून चाल बघू दे ती दोन मिनिटं झालं संपला. चाल विसरून ऐक ना. करण्यासा करण्यासागराचे मंथन दैत्य देवांनी ठरवले, घट्ट धरून हातात धरून एकदम हलवले. मी सांगितलं हा विषय आम्हाला नाही लागत, तुम्हाला चिपुरड्यांना तुरीवाल्याच लागतो. तुमची हिंमत असेल तर स्त्री वाचक बोला आम्हाला. मी तुम्हाला मागच्या पण बारीक बऱ्याच जणांना सांगितलं, हे मी म्हणतोय, हे आम्हाला लागत तरी पण ऐका. खोटं बोलून देवानी चौदा रत्न बाहेर आली. चौदा रत्न, पंधरावं रत्न, पंधरा चौदा रत्न शास्त्रात उल्लेख आहे. पंधरा रत्न बाहेर आली. पंधरावं रत्न मीठ, पंधरावं रत्न मीठ जे सागरातून बाहेर येतं. चौदा रत्नांचा उल्लेख शास्त्रामध्ये आहे. पंधरा रत्न मीठ ज्याच्यामुळे जेवणाला चव येत नाही. मित्रांनो ऐक ऐक आता, त्याच्यातून एक अमृताचा कुंड सुद्धा बाहेर आला आणि मग तो राहूने पळवला. आता उत्तर ऐक कसं आहे ते, म्हणून वेळ नाही मला, पण तरी पण देतोय. खोट बोलून देवानी दैत्यांना फसवलं, खोट बोलून देवानी. सगळं वाटून घेऊ आपण, जे काही येईल समुद्रातून या मंथनातून जे काही येईल ते आपण सगळ्यांनी वाटून घ्यायचंय. पण अमृताचा तसा कलश बाहेर आला, विष पियाला शंकर, अमृताचा कलश बाहेर आला, तसा मग राहू घेऊन तो पळायला लागला. ऐका विषय बघा, उत्तरावर उत्तर बुवा नाही पे ढायला आहे सचिन बुवा, अपना रात करणे का नाही, बाकीच्यांचा कुणाचाही करायचा, आमचा नाद करायचा नाही बुवा, आमचा रंग वेगळा आहे. ऐका, खोट बोलून देवानी दैत्यांना फसवलं, जेव्हा कदमान हल जेव्हा या कदमान हलवलं, थेंबासाठी पळवलं, एका थेंबासाठी पळवलं. राहूने एक थेंब तो त्याच्या जिभेवर पडला आणि म्हणून कृष्णाने सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला, तरी सुद्धा राहू जिवंत आहे अजून. प्रत्येकाच्या कुंडलीत बघा, बघा प्रत्येकाच्या कुंडलीत. जर विषय खोटा असेल, सचिन बुवाचा नाद करायचा नाही टोपीवालं, असा गुंडाली अशी पुडी बांधी हा सांगून ठेवतोय. म्हणून आणि म्हणून मंडळाचा मान सन्मान राखून मित्रांनो, सात सत्तावीस तारखेला बारी या जिमन आहे, जिमन जिमन या. आणखी दोन कार्यक्रम पुढच्या महिन्यात आहेत. आपल्याला कार्यक्रमाची लालसा नाही, मला या माईकचा मोह नाही, म्हणून मी कार्यक्रम वेळेत संपवतो. जरी उशिरा आलो तरी माफी मागितली सांगतो, कारण मी बदलापूरला राहतो. बदलापूरला जवळ आहे का, दीड तासाचं अंतर आहे. मग एक महिन्यात थोडाफार उशीर होतो है ना. त्याच्यात बुवाना काय एवढा लागायचं कारण टोपीवाल्यांना नाही, बुवाला तर आहे बिचारा, बुवा माझी गरीब आहे. वा, पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी बारशाला मला बोलवायचं तुम्ही, आवर्जून सांगतो, दुसरा ठोका द्या, म्हणजे दुसरी दुसरी बारी दुसरी बारी करायची.